वंचित बहुजन आघाडी म्हणजे वोट कटवा असं शिंदेंनी म्हटलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीने सुपारी घेतलेली आहे. सुशीलकुमार शिंदे यांनी हे वक्तव्य केलंय. काँग्रेसची मतं कापून भाजपाला याचा फायदा होणार आहे असं देखील सुशीलकुमार शिंदे म्हणतायत. आणि एमआयएम सोबत एकत्रित येताना तत्व तुमची कुठे गेलेली असा सवाल देखील सुशीलकुमार शिंदे यांनी प्रकाश आंबेडकरांवर विचारत आता त्यांच्यावर अशा प्रकारे घणाघात केलेला आहे. काँग्रेस हा गाढवांचा पक्ष आहे असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. सुशीलकुमार शिंदे यांनी यावर चांगलंच आता प्रत्युत्तर दिलंय. तर नेमकं सुशीलकुमार शिंदे काय म्हणाले ऐकूया.
दिसतं एका जातीवादी पक्षाबरोबर त्यांना मान्यता देणं, अलायन्स करण्याच्या, हे तुमची फिलॉसॉफी, तत्वज्ञान कुठे गेलं तुम्ही? याचा अर्थ एकच आहे की हे तिघे मिळून जेव्हा हे एकत्रित आले, याचा अर्थ असा आहे की ते आमच्या काँग्रेस पक्षाची मतं कापली जावात. म्हणून मी आता टेलिव्हिजनवर बोलताना म्हणालो की ये तो एक वोट कटवा आहे. म्हणजे वोट कटवा म्हणजे वोट कापणं, मतं कापणारे, की आपल्याला जी मतं मिळणार आहे ती मतं कापून द्यावी आणि भारतीय जनता पार्टीची त्यांना प्राधान्य मिळावं अशा प्रकारची सुपारी त्यांनी घेतली आहे. मला वाटतं की आपण सगळे कार्यकर्ते फार हुशार आहात. ही लढाई आपली ही नुसतीच निवडणुकीची लढाई नाही, ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.